नमस्कार, माझे नाव कुमारी सिद्धी संदीप जाधव आहे. मी इयत्ता चौथी क ची विद्यार्थिनी. राम राम पाहुणं, कसं काय चाललंय? हाय ना व बरं? अ, आम्ही कोल्हापुरी हाय की नाही फरमासान फक्कड. नमस्कार मंडळी, ओळखलात ना माझं गाव? अहो, कोल्हापूर. जननी जन्मभूमीच स्वर्गादपि गरीयसे असे म्हणतात. माझी जन्मभूमी कोल्हापूर. सह्याद्रीच्या कडेकपारी पंचगंगेच्या पवित्र तीरी वसले एक सुंदर गाव कोल्हापूर तयाचे नाव. इसवी सन एक हजार ते एक हजार वीसच्या दरम्यान शिलाहार राजवटीत कोल्हापूरची स्थापना झाली. सोळाशे एकोणसाठ साली छत्रपती शिवाजी महाराजांनी कोल्हापूर ताब्यात घेतले. सतराशे साली कोल्हापूरच्या गादीची स्थापना झाली. अठराशे चौऱ्याऐंशी साली छत्रपती शाहू महाराज सिंहासनावर रूढ झाले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारतीय राष्ट्रांमध्ये कोल्हापूरचा समावेश झाला. कोल्हापूरला करवीर नगरी आणि दक्षिण काशी असेही संबोधले जाते. कोल्हापूर जिल्ह्याचं क्षेत्रफळ सात हजार सातशे ब्याण्णव चौरस किलोमीटर असून जिल्ह्यात बारा तालुके आहेत. अंबाबाईच्या निवासाने पवित्र असणाऱ्या कोल्हापूरला निसर्गाचे वरदान लाभलेले आहे. हे मंदिर सुद्धा साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. या मंदिराच्या बाजूलाच जुना राजवाडा आहे. या राजवाड्यात तुळजाभवानी देवीचे मंदिर आहे. हे मंदिर सुद्धा साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही कुलदेवता. याचबरोबर ज्योतिबाचा डोंगर चांगभलच्या गजरात कोल्हापूरची श्रद्धा वाढवितो. छत्रपती शाहूरायांच्या पुरोगामी विचारांचा प्रवास, योग्यतेचा अभ्यास, उत्तमतेचा ध्यास आणि स्वतःवरचा विश्वास म्हणजे माझं कोल्हापूर. छत्रपती शाहूरायांच्या राजघराण्याचे निवासस्थान म्हणून ओळखले जाते ते न्यू पॅलेस. त्या ठिकाणी त्या काळचे वस्त्र, शस्त्र, खेळ, आभूषण अशा वस्तूंचा संग्रह पाहायला मिळतो. शाहूरायांची करवीर नगरी येथे माणुसकीचे झरे वाहती. महालक्ष्मीची कृपा महान, पंचगंगेचे लाभले वरदान. इथली खासबागची लाल मातीच प्यारी, रंकाळ्याची शानच न्यारी. रंकाळा चौपाटी, पोलीस गार्डन, हुतात्मा पार्क ही प्रसिद्ध ठिकाणे म्हणजे अबाल वृद्धांसाठी जणू स्वर्गच. पंचगंगा नदी म्हणजे कोल्हापूरची जीवनदायिनी. हिच्याचमुळे कोल्हापूर सुजलाम सुफलाम आहे. माझ्या गावाला कुस्तीची पंढरी म्हणतात. खासबाग मैदानात अनेक लहान मोठ्या कुस्त्या खेळल्या गेल्या. खाशाबा जाधव आणि युवराज पाटील यांनी कोल्हापूरची कुस्ती जगभर प्रसिद्ध केली. माझ्या कोल्हापूरचे दुसरे नाव काय काय आहे माहीत आहे का तुम्हाला? कोल्हापूर म्हणजे कलापूर. सुंदर चित्रपट, मनमोहक सोन्या चांदीचे दागिने, छान छान पेंटिंग्स, उत्कृष्ट फोटो फोटोग्राफी या बाबतीत जणू काही माझे कोल्हापूर हे कलेचे माहेरघरच म्हणावे लागेल. कोल्हापुरी साज आणि कोल्हापुरी चप्पल हे जगभर प्रसिद्ध आहे. माझ्या शहरात शालिनी आणि जयप्रभा हे दोन मोठे स्टुडिओ आहेत. याच माझ्या कोल्हापुरात भालजी पेंढारकर, व्ही शांताराम सारख्या दिग्दर्शकांनी मोठे कर्तृत्व गाजवले. लता मंगेशकर, सुरेश वाडकर, आशा भोसले या कलाकारांची तर ही जन्मभूमीच आहे.
एकविसाव्या शतकात सुवर्णकन्या तेजस्विनी सावंत, राही सरनोबत यांनी माझ्या कोल्हापूरचे नाव जगाच्या नकाशावर कोरले कोरले आहे. डफावरची थाप, पोवाडा, लावणीची लकेर ती ऐकावी ती माझ्या कोल्हापूरचीच. कोल्हापुरी लवंगी मिरचीचा झटका, मिसळ, राजाभाऊ भेळ, तांबडा पांढरा रस्सा, कोल्हापुरी गोड या पदार्थांची लज्जतच न्यारी आहे. शिवाजी विद्यापीठ हे तर जणू नालंदाच आहे. माझ्या गावात एक जाती धर्मांचे, पंथाचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. सर्व सण उत्सव एकत्रित साजरा करतात. उंच शिखरावर, सर्व क्षेत्रात उंच शिखरावर माझे कोल्हापूर पोचले आहे. शेवटी मी एवढेच म्हणेल, खळखळत्या जीवनाचा निर्झर कोल्हापूर, मनातल्या माणुसकीचा पाझर कोल्हापूर. रंकाळा.